नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण गुळाचा बासुंदी चहा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा गुळाचा चहा असल्यामुळे बराच वेळा तो फुटतो, तर तो फुटू नये म्हणून काही मी ट्रिक सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग लगेच वेळ न घालवता गुळाचा बासुंदी चहा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी गुळाचा बासुंदी चहा बनवण्यासाठी चहाचं भांडं गॅस तर इथे आपण बासुंदी चहा बनवणार आहोत, त्यामुळे दुधामध्येच आपल्याला हा चहा बनवायचा आहे, पाण्याचा वापर न करता बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी दोन कप दूध घेतलं. तर आता इथे आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचे. तर एकदा उकळी आल्यानंतर पाच मिनिट परत हे दूध बारीक गॅसवरती उकळत ठेवायचं आहे. दूध उकळत असताना उतू जाऊ नये म्हणून पळीने सतत ढवळत राहायचे. तर इथे बघा, साधारण पाच मिनिट मी हे दूध उकळत ठेवलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकूयात. तर इथे मी रेड लेबलची एक चमचा चहा पावडर टाकली. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ती चहा चहा पावडर टाकू शकता. तर एक चमचा चहा पावडर टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा अद्रक अशा प्रकारे खिसणीने खिसून घेतले, ते यामध्ये टाकूया. तर अद्रक अशा प्रकारे खिसून टाकल्यामुळे बासुंदी चहामध्ये अद्रकचा खूप छान असा फ्लेवर येतो. आणि जसं मी मगाशी सांगितलं, उतू जाऊ नये म्हणून पळीने ढवळत राहायचे. पळीने एकदा ढवळून घेऊयात. आणि चहा पावडर टाकल्यानंतर परत पाच ते सात मिनिट हा चहा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. आता पाच मिनिट चहा उकळल्यानंतर चहाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, चहा थोडा घट्ट झालेला आहे. आणि अशा पद्धतीने चहा दहा मिनिट आटवल्यामुळे चहा थोडासा घट्टसर होतो, त्याचबरोबर त्याला बासुंदीचा सुद्धा फ्लेवर येतो. आणि आता चहा इथे घट्टसर झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर गूळ हा शेवटीच टाकायचा आहे, कारण सुरुवातीला जर गूळ टाकला तर चहा फुटू शकतो, त्यामुळे शेवटी गूळ टाकायचा आहे. तर गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर टाकणार असाल तर सुरुवातीला साखर टाकली तरी चालेल, परंतु जर गूळ टाकणार असाल तर शेवटीच गूळ टाकायचा आहे. तर इथे मी दोन चमचे गूळ खिसून टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ टाकू शकता. आणि आता गूळ टाकल्यानंतर साधारण एक मिनिटभरच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आणि लगेच गॅस बंद करायचा. गूळ टाकल्यानंतर जर जास्त वेळ गॅस चालू राहिला तर चहा फुटू शकतो, त्यामुळे लगेच मिनिटभरात गॅस बंद करायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय गुळाचा घट्टसर असा बासुंदी चहा तयार आहे. आता हा गरमागरम चहा कपामध्ये पटकन सर्व करूया. तर हा गुळाचा बासुंदी चहा फुटू नये म्हणून तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की वापरा. आणि आजचा हा गुळाचा बासुंदी चहा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचा चहा आवडतो ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.